समाजामध्ये आज नातं कुठेतरी कमकुवत होत चाललंय परंतु अजून देखील अशी काही नाती आहेत की ती रक्ताची असो वा रक्ताची नसो परंतु जीवाला जीव देणारी असतात असंच एक व्यक्तिमत्व नाशिकमधील प्राचीन निलेश दळवी यांनी आपल्या बहिणीसाठी आपल्या शरीराचा एक अवयव दान करून तिचा जीव वाचवून तिचा परिवार उभा केला बघूया या तिच्या त्यागाची कहाणी तिच्या शब्दात खास मुलाखतीच्या माध्यमातून नमस्कार मी महिलांच्या चव्हाण घेत असतो खर तर आज सांगत असतो की पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून पुढे जात आहेत परंतु हे सगळे करत असताना गैरसंसार प्रपंच सांभाळून आज त्यांनी त्यांच्या तेन क्षेत्रामध्ये एक स्वतःच अस्तित्व देखील निर्माण केलंय याही व्यतिरिक्त जर बघायला गेलं तर स्त्रिया जसं आपण नेहमी म्हणतो की कुठेतरी त्यागाची व्याख्या जर पाहायला गेलं तर त्यांच्याकडे प्रचंड असते मग ते कुठलीही गोष्ट असो पण काही स्त्रिया अशा असतात की आपण एक विचार करत असतो की जसं नेहमी सांगत असतो की बाबा समाजाचं आपण काही देणं लागत असतो आणि ते देणं काय लागत असतो आणि ती जर वेळ आली तर त्यासाठी एक स्त्री काय करू शकते अशी देखील काही उदाहरण आपल्याला बघायला मिळतं आणि असंच एक उदाहरण आणि असंच एक व्यक्ती होतो म्हणजे प्राची दवळी मॅडम खरं तर त्यांचा एक प्रवास आहे पण त्यांनी या सगळ्या संसार प्रपंचाच्या राहत गाड्यामध्ये एक अतिशय उत्तम असं काम केलंय ते काम कोणतं आहे आणि काय त्यांचा प्रवास आहे आपण जाणून घेतोय या मुलाखतीच्या माध्यमातन सर्वात आधी आपण त्यांचं स्वागत करूया नमस्कार मॅडम नमस्कार बऱ्याचशा गोष्टी तुमच्याकडनं जाणून घ्यायच्या आहेत तत्पूर्वी मला ऐकून घ्यायला आवडेल की काय तुमचं क्षेत्र होतं आणि तुम्ही सुरुवात कशी केली नमस्कार मी प्राची निलेश दळवी माझा एक बिझनेस होता लेडीज क्लॉथिंग वेरचा माझं शॉप होतं आणि मी ऑनलाईन बिझनेस देखील करते आणि सध्या मी कॉम्प्युटरचे कोर्सेस केले आय टी फील्ड मध्ये बर काय तर आपण ज्यावेळेस एज्युकेशन घेत असतो त्यावेळेस एक ध्येय ठरत असतं आपलं की मला या क्षेत्रात काम करायचं किंवा मला व्यवसाय करायचा मला नोकरी करायची असं काही ठरलं होतं तसं तर मला आयटी फील्ड मध्ये इंटरेस्ट आहेच शिवाय मला ऍक्टिंग फील्डमध्ये फार इंटरेस्ट आहे पण त्यात माझं करिअर नाही होऊ शकलं म्हणून मी आयटी फील्ड केलेली आहे आता त्याच्यावरच पुढे काम करण्याची इच्छा आहे माझी वा खर तर आता येणार मी महत्वाच्या विषयाकडे तुम्ही जे बहिणीसाठी खर तर आवेदन केलेलं आहे तुझा लिव्हरचा सगळ्यांनाच माहिती आहे परंतु एवढी सोपी गोष्ट नाही ती कारण एखाद्याला आपण आपलं आवेदन करायचं म्हटल्यानंतर तिच्या आजूबाजूची तयारी असेल किंवा ती मानसिकता सर्वात म्हणजे मानसिकता आणि या सगळ्या गोष्टी तर कशा पद्धतीने सगळं सगळं हे हे झालं तर इतकं नव्हतं कारण म्हणजे बेशुद्ध झाली त्यावेळेस मी नाशिकला होती माझे मिस्टर तिच्या इथे दवाखान्यामध्ये होते त्यामुळे त्यांचं माझं कम्युनिकेशन इतकं नव्हतं आणि मुळात माझ्या आजोबाचे सगळे नातेवाईक सगळे लोक खूप घाबरले होते त्याच्यामुळे त्यांचं म्हणणं एकच होतं की पुढे कसं करायचं काय करायचं तर त्यावेळेस माझ्या मिस्टरांचा मला फोन आला की तुझा ब्लड ओ पॉझिटिव्ह आहे तर तू विचार करू शकतो देण्याचा पण तेव्हा मला बऱ्याच जणांचा नकार होता की तू देऊ नकोस तुझे, नको, तुझे दोन लहान मुलं आहेत त्यावेळेस मला संध्याकाळच्या वेळेला त्याच दिवशी अकरा डिसेंबरला संध्याकाळच्या वेळेला ऍडमिट केलं गेलं फ्लोबीपीसाठी आणि त्यावेळेस त्या डॉक्टरांचंही म्हणणं आमचे फॅमिली डॉक्टर आहेत त्यांचं पण म्हणणं देण्याकरता नाहीच होत की तू द्यायचं नाहीये कारण तुला आधीच त्रास भरपूर आहे मग माझं आणि मिस्टरांचं बोलणं झाल्यानंतर ते मला घेण्याकरता नाशिकला आले मग आम्ही दोघं इथे बसून चर्चा केली आम्ही बोललो तेव्हा त्यांनी मला समजवलं की तुला काही होणार नाही कारण आपण तर मेडिकल सायन्स बऱ्यापैकी पुढे गेलो आणि डॉक्टरांनी जे ऑपरेट करणार डॉक्टर त्यांनी त्यांना पूर्ण गॅरंटी दिली होती की त्या पेशंटला काही त्रास होणार नाही तुमच्या मिसेसला काही त्रास होणार नाही म्हणून त्यांनी मला इथे जवळजवळ साडेतीन चार वाजेपर्यंत समजवलं तिथे गेल्यानंतर समजलं की माझ्या मम्मीचं भावाचं जिजूंचं सगळ्यांच्या टेस्ट झाल्या पण त्यांचे कोणाचेच मॅच झाले नाही लिव्हर लास्ट माझ्या मिस्टरचं लिव्हर मॅच झालं पण त्यांचं देणं मला शक्य नव्हतं कारण की ते नसते आमचं घर पूर्णपणे थांबून जाईल म्हणून आम्ही त्यांचा येण्याचा निर्णय नाही घेतला त्याच माझं टेस्ट केल्यानंतर माझे नशिबाने सगळे टेस्ट मॅच झाले माझं लिव्हर मॅच झालं पण मग त्याच असा प्रश्न पडला की जर आता दिलं तर ती वाचेल का कारण डॉक्टरांचं म्हणणं असं होतं की तिची फक्त पाच टक्केच गॅरंटी आहे त्यामुळे फक्त मेन सर्जनचं म्हणणं असं होतं की व्यवस्थित सगळं होईल पण डॉक्टर जे होते त्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही गॅरंटी देऊ शकत नाही हे तुमच्या हातात आणि देवाच्या हातात आहे पण त्यावेळेस माझा विश्वास होता आमच्या पूर्ण फॅमिली मेंबरचा विश्वास होता त्यावेळेला की आपण दिलं तर कदाचित आणि आपण करून बघू आणि देवावर विश्वास ठेवू जे होईल ते सामोरं जायला तयार राहू पण देवाच्या कृपेने आणि डॉक्टरांच्या प्रयत्नाने आणि आमच्या सगळ्यांच्या आत्मविश्वासामुळे हे ऑपरेशन पूर्णपणे सक्सेसफुल झालं नक्कीच पण मग मला अजून एक गोष्ट आवर्जून सांगावी वाटते की ज्यावेळेस थोडस एक चर्चा देखील केली म्हणजे तुमच्या मिस्टरांशी वगैरे की जनरली असं होत असं की आपल्याला एखाद्या ऑपरेशन थिएटरमध्ये जायचं असेल तरी एक भीती असते त्याकरता करता मी पूर्णपणे माझ्या मिस्टरना शेअर देते कारण ऑपरेशनच्या आदल्या रात्री पहाटे साडेतीन चार पर्यंत त्यांनी माझं मनोबल इतकं वाढवलं माझ्याशी बोलत राहिले ते आणि ऑपरेशनला जाताना मी एकदम हसत गेली की मला अशी भीती नाही वाटली कारण त्यांनी मला पूर्णपणे धीर दिलेला होता त्यावेळेला त्याच्यामुळे मी तर ते माझ्याकडे फोटोज मी नक्की शेअर करेल की मी जाताना किती फ्रेश मूड मध्ये होती आणि तिकड सगळे सुद्धा आश्चर्य करत होते की अरे एखादी मुलगीच ऑपरेशनला जाते तिच्या मनावर जरा तो भीती नाही चेहरा एकदम फ्रेश आणि हसरा होता माझा आहे कारण त्यांनी मला दिली खर तर त्यांचं योगदान नक्कीच याच्यामध्ये म्हणता येईल कारण काय होते की बऱ्याच वेळेस समोरच्या व्यक्तीला प्रोत्साहन द्यायचं किंवा त्याचं मनोबल वाढायचं म्हणजे स्वतः स्ट्रॉंग लागत असतो आणि ती शक्ती त्यांच्याकडे होती सो तुम्हाला त्यांनी ते तयार केलं आणि समोरच्या व्यक्तीने सांगणं आणि त्यांनी ऑब्झर्व करणं म्हणजे ही फार मोठी गोष्ट असते नक्कीच आपण देखील हा विचार करायला पाहिजे की हा प्रवास सोपा नसतो कारण त्याच्यासाठी जर बघायला गेलं तर ही सगळी तयारी करण्यामागे किंवा स्टार्ट टू एंडचा जर मधला प्रवास बघितला तर नक्कीच याच्या मागे विचार असतात त्याच्या मागे कुठेतरी भीती असते याच्या मागे बऱ्याचशा अशा गोष्टी असतात की त्या कधी कधी पूर्णपणे व्यक्त करता येत नाही कोणाला पण तो निर्णय ज्या वेळेस घरातनं त्या दोघांचा झाला नवरा बायकोचा आणि मग त्याच्यातनं तयारी दर्शवली तर फार मोठी गोष्ट आहे ही एक समाजाकरता गोष्ट मला सांगायची वाटते की अजून पण आपला समाज इतका प्रगत नाहीये इतका एज्युकेटेड असून पण असं आहे की घरातली लोक किंवा समाजातली लोक सपोर्ट करत नाही दुसऱ्यांचं होताना बघताना चांगलं वाटतं म्हणजे आपल्या घरात परिस्थिती ओढवते ते मागे सरकतात तर मी त्यांना एवढं सांगू इच्छिते की प्रत्येकाने हा विचार करावा की जी वेळ आज दुसऱ्यांवर आहे ती उद्या आपल्यावरही येऊ शकते त्यामुळे आपण कोणत्याही गोष्टी अशा वेळेला प्रत्येकाने एकमेकांच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे आणि त्यांनी सगळ्यांनी साथ देणं गरजेचं आहे जेणेकरून या गोष्टी प्रत्येकाच्या घराघरात मनामनात पोहोचतील नक्कीच नक्कीच म्हणून अवयदान आणि ते श्रेष्ठ दान याच्यासाठीच म्हटलेलं आहे यानंतरचा प्रवास काय तुमचा कारण अजून बऱ्याच गोष्टी करायच्या तुम्हाला आणि जरी एका ठिकाणी आपला प्रवास थांबला तरी पुढे नवीन काहीतरी आपलं चालू करायचं असतं पुढचं विजन काय तुमचं सध्या तरी मी असंच म्हणजे माझा सध्याचा पुरस्कार मी मिळतात मी लोकांना हेच सांगते जेव्हा जेव्हा मी तिथे जाते मंचावर माझं एकच म्हणणं असतं लोकांना की आपण घाबरलं नाही पाहिजे तर मला असं वाटतं की प्रत्येकाने या गोष्टीचा विचार केला पाहिजे एक माझा ध्येय हे काय की लोकांपर्यंत ही गोष्ट पोहोचली पाहिजे की आपण आपल्या स्वतःच अवधान करू शकतो आणि आपल्याला कोणताही त्रास होत नाही हे मला लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे नक्कीच हे फार महत्वाचं आहे या सगळ्या प्रवासात खरतरी सगळ्या गोष्टी करायच्या म्हटल्यानंतर आपल्याला पहिला सपोर्ट लागतो तो घरात घरच्यांचा तर त्यांच्याबद्दल ऐकलं आवडेल आजकाल पहिल्यासारखी परिस्थिती नाही राहिली पहिले घरातून कोणत्याच प्रकारचा सपोर्ट मिळत नव्हता पण आताचे एज्युकेटेड लोक असल्यामुळे कदाचित ते घर घरून परमिशन देऊ शकत आणि मी त्या घरच्यांनाही सांगू इच्छिते की तुम्ही तुमच्या घरातल्या व्यक्तीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा तुमच्या एका पाठिंब्यामुळे एखाद्या व्यक्तीचं आयुष्य वाचत असेल तर तुम्ही नक्कीच तो विचार करायला काहीच हरकत नाही असं मला वाटते आमचं एक सेगमेंट आहे फॉन कॉलिंग सेगमेंट त्याच्यामध्ये आम्ही काय करत असतो की आपल्या आयुष्यामध्ये असंख्य चढ उतार येत असतात आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आपल्या परिवाराच्या व्यतिरिक्त आणि परिवाराला धरून काही अशा व्यक्ती असतात की आपण त्यांच्याशी सतत डिस्कस करत असतो त्यांच्याकडनं काही गोष्टी आपण घेत असतो आपण त्यांना काही सांगत असतो आणि त्यांना थँक्स आपण बोलत असतो परंतु आता सध्या मुलाखत चालू आहे आणि या दरम्यान जर तुम्हाला त्यांना थँक्स म्हणायचं असेल किंवा कॉल करायचा असेल तर कोणाला करणार मी माझ्या काकांना फोन करेन येस नक्कीच हॅलो अरे इंटरव्ह्यू चालू होते ना मॅडम हॅलो ओम साई म्हणू तुम्हाला कॉल लावला इंटरव्ह्यू मधूनच तुम्हाला फोन लावलेला आहे कारण uh, इंटरव्ह्यू मध्ये असं सेगमेंट आहे की आपल्या एका जवळच्या व्यक्तीला थँक्यू म्हणायचंय आणि ते मी तुम्हाला म्हणू इच्छिते थँक्यू अरे वारे वारे वारे। एक मिनट एक मिनिट सर नमस्कार मी सुरेश चव्हाण बोलतोय लोकसाक्षी न्यूज नाशिक त्यांचं कामच असं आहे की तर सगळ्या समाजाला मोठा एक आदर्श म्हणून आहे आ, सो आम्हाला वाटलं की त्यांची मुलाखत घ्यावी आणि त्यांच्याकडनं सगळ्या गोष्टी जाणून घ्याव्यात कसं वाटतं तुम्हालाच अरे एकदम प्राऊड आहे बाबा हम्म बरं हॅलो नाही बोलू शकतो हॅलो हा बोला बोला दादा हा म्हटलं कसं वाटतं तुम्हाला कारण आज त्यांना एवढ्या ठिकाणी बोलवलं जातं किंवा ते जे काम झालंय त्यांच्याकडनं म्हणजे ते शब्दात ते वर्णन करता येणार नाही हा परंतु आम्हाला देखील वाटलं की ती अशी दखल घ्यावी आणि त्यांची संवाद साधावा काय सांगाल त्यांच्याबद्दल आम्हाला भरपूर भरपूर तिच्यावर गर्व आहे पण जब्द नाही बोला नक्की नक्की नक्कीच आणि आमचा तो, तो सेगमेंट असतो फोन कॉलिंगचा की बाबा तुम्हाला जर या सगळ्याच्या कोणाला धन्यवाद द्यायचे असतील थँक्स म्हणायचं असेल तर त्यांनी तुमचं नाव सांगितलं आणि नक्कीच तुमचा सपोर्ट असाच असू द्या अशीच पाठीशी राहा तुम्ही खूप लाडके हा बरं बरं नक्कीच नक्कीच धन्यवाद तुमचे तुम धन्यवाद तुम नाही बोलू शकणार <laughs> खर तर आपण फोन कॉलिंगमध्ये जी काही भावना एकमेकांच्या प्रती व्यक्त होते आणि ती फार महत्वाची असते आणि इमोशनल शंभर टक्के यामध्ये होत असतो मनुष्य याचं कारण असं असतं कारण समोरच्या व्यक्तीने करतो तो असं काहीतरी केलेलं असतं आणि त्याचा आनंद इतका झालेला असतो की तो शब्दात कधी कधी वर्णन करता येत नाही म्हणून भावनिशील होतो माणूस आणि बोलू शकत नाही परंतु आनंद आणि समाधान मात्र कायम असतो आ, या सगळ्या कार्यासाठी तुम्हाला पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं तर त्याबद्दल काय सांगाल मला सगळ्यात पहिला पुरस्कार दिला गेला आहे जैन समाजाकडून म्हणजे मला सांगायला खरंच अभिमान होतोय की इतर समाजाच्या बायकांना सुद्धा ते सन्मानित करतात यासारखी दुसरी गोष्ट नाहीये जैन समाजाचा मला सुकन्या पुरस्कार सगळ्यात पहिले मिळालेला आहे तो हा आहे आणि त्यानंतर मला लागोपाठ तेजस्विनी पुरस्कार मिळाला आहे त्यानंतर महिला रत्न पुरस्कार मिळाला आहे माझ्या समाजाच्या म्हणजे आमचा आहे परेड समाज माझ्या समाजाच्या शिर्डीच्या महाअधिवेशनामध्ये प्रचंड लोकसंख्येसमोर माझा सन्मान झाला आणि फक्त माझा नाही मिस्टरांचा सन्मान झाला त्यांना अजून दोन तीन पुरस्कार आहेत मला तर त्याबद्दल म्हणजे आहेत त्याच्यामध्ये बऱ्याच अभिनेत्री येणार पुरस्कार देण्यासाठी आहे भरपूर ठिकाणी चर्चा झालेली यावा नक्कीच नक्कीच तरी आपल्या कामाची पावती असते परंतु आपण खरं एक नेहमी असा विषय असतो की आपण पुरस्कारासाठी काम करत नाही परंतु पुरस्कार मिळाल्यानंतर जी जबाबदारी वाढते अजून चांगलं काम करण्याची ती मात्र जबाबदारी फार मोठी असते आणि त्याच पद्धतीने आपल्याला अजून काम करण्याची ऊर्जा आणि प्रेरणा मिळत असते खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि असंच जर बघायला गेलं तर त्यांनी जे काम केले तर जगावेगळं काम म्हणता येईल याचं कारण असं की एखाद्याला आपला अवयव दान करायचं आहे म्हणजे सोपं काम नाही स्वतः अपंगत्व येतं त्रास होत असतो त्रास आयुष्यभरासाठी सहन करावा लागतो तरी सुद्धा दुसऱ्याचा जीवाचा विचार करून आपण ते काम करणं म्हणजे समाजातली सर्वात मोठी गोष्ट आपण देखील करावं कारण आज माणूस महत्वाचा आहे पण माणसाचं जीव महत्वाचा आहे आणि तो जर वाचवायचा असेल तर अवयव दान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे आणि ते आपण करायला पाहिजे थँक्यू सो मच खूप सारे शुभेच्छा देतो तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम आरोग्यासाठी आणि अशाच पद्धतीने जर बघायला गेलं तर तुम्हाला सगळ्या लोकांकडनं नक्कीच एक सामर्थ्य आणि ताकद मिळेल आणि तीच ताकद तुम्हाला पुढच्या चांगल्या कामासाठी उभी करेल थँक्यू सो मच